ये या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या प्रथम विनाम्र अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना में आधी आधी मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार आधीच मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी माग सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिल्या बसलो आम्ही अरल खेचा तुमच्या आमचं राहिलं बाजूला अर्ल अवघड काच का इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी काचा मोजी फ्रिजित नसतो आणि मी काही आणला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचा अवलर असू आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लिहिली याच्यात की तुम्ही नाव घेत हो नाहीत मी काय जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी का नाही कुठं काय घेता कसल्या आणि कोणाला डाग लावता आणि मी काय नाव घ्यावा आता सुरेश दस अन्नाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजून बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्याश्रमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजून ठामपणानं इधून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजून उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काय असल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भया बोलले परत ते विजयशिव पंडित ते बोलले आज गैर आजार येतं न पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खास मी खासदार बोलले मग पक्षाचा पण असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभारायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडून पक्षाचा समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते ए इथे काल दफक बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय लय गेल पाहून बरं का मग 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 थोबार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवडणारे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकार तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं लफड तुमचं ते आता नवीन एस पी आलाय ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे नाही लागलं टंगरीला धरून उडी कसा कसं आणत सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथ विरोधीचे पण राज्य राजे आहेत हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जाणार हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुरेमध्ये टाका टेन्शनच मिटलं राहा कशाला मोर्चा काढायची मोर्चाच कशाला का काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करायचे तेवढे करा विरोधी ते पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे काय म्हणत ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असं ते साडी मध्ये याची मधी आम्ही पठ्ठे तुमच्या नाग आहे तुम्हाला संतोष भयाच्या त्या लेखीच्या चेहऱ्याकड बघा इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही लेकरांनी बापाचा छत्र हरवलंय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कोणी हात फिरायचा तिच्या तोंडावर फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्या सुरू सरकायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर दशाला तसं जात इथून पुढे आता जसायला तस आता जशाला तसं किती दिवस धरतेत बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठीत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही या आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसं आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्यांकड जा सांगा उचलून टाका कोण कोण येत ना हे ये धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एक एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर आहे धरलं मी कसा कच घोडे लावून बर का तुमच्या पायाला हात लावून सांगतो तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासऱ्या नाहीत आमचे आमचा लेकर गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसले त्या लेकरांचं तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची ताशी गेली आमचे फुलं टाकणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल के केले आमचा ता एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला सन काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ साथ चे पोरं सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपन्नच्या नोटीस वेळे सुद्धा निघून बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाल न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये आंबर आंबरमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठा थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदाराने त्यांना पळून लावलंय त्याचाही कुटुंब कुठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी आता करायची परवानगी फक्त राज्यपाल तर लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या बिचारेला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचं आडायचं कमी होऊन जाईल तुमचा झपका एवढंच ते तू एवढं पेल तुतारा झानी म्हणतात लोक मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जगीरदारांच्या आवारात आली तरी म्हणून जरांगे दाबून घेत नसतो दा पण येऊ हो दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सरकायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळपासून सगळ्याला टाकी ठेव शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार राहू कपा कपा उठा तुमचं तरी काय नीट राहू तुम्हाला का डिझेल इक आणायचं आहे काय काय कनाकना जायचं एक ट्रक नेची टप्पू धरगवा कोचा झरगा धर कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गा जाऊ द्यायचे मध्ये काय तरी नीट तुम्हाला काय राहू काय ना पैसे दाखवतले देऊ का <laughs> त्याला काय एवढं लोन घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नकाला तुम्ही पोचला आम्ही चरबी उतरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरेत असतो नाही खतरनाक अवला दे मग उतरणार म्हणजे आपण जरा संतोष भाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भाईला शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एका नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधी सांगितलंय तुम्ही बोललो की सगळे उठून पळते म्हणले त्यामुळे मी बसवणार राजे बात एकानं सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज